नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथील उदय वसतिगृह जत इथं गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार कार्यक्रमाचे आयोजन. जत येथील उदय वसतिगृह जत इथं गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी जत येथील the friends association Jat या संस्थेचे खजिनदार देवेंद्र पोद्दार, संचालक गुरुमूर्ती बिज्जर्गी, जत हायस्कूल जतचे प्राचार्य PM Kamble आणि ग्रंथपाल दुगाणी, गुणवंत विद्यार्थी श्रेयस सरगर व पालक अशोक सरगर, बाल विद्या मंदिरचे सहशिक्षक मुल्ला सर आणि वसतिगृहाचे अधीक्षक मारुती म्हेत्रे, वसतिगृह अधीक्षक बसवराज म्हेत्रे, वसतिगृह स्वयंपाकीन भोसले मावशी, पटेद मावशी, वसतिगृहाचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुल्ला यांनी केले व आभार अधीक्षक म्हेत्रे यांनी मानले.